जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या Bspk swarajya academy या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय आनंदाची बातमी पाहणार आहोत, ती म्हणजे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस म्हणजेच आपली टेट परीक्षेची जाहिरात या ठिकाणी आलेली आहे. पहा, स्क्रीनवर आपल्याला ही जाहिरात पाहायला मिळते आहे. आजच पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजी ही जाहिरात आलेली आहे. पवित्र पोर्टलवर तुम्ही जर पाहिलात तर ही जाहिरात तुम्हाला दिसेल. तर पहा, या जाहिरातीमध्ये जे काही भावी शिक्षक होऊ इच्छिणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी ही आहे. आणि आता या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीची परीक्षा कधी आहे, कधीपासून फॉर्म भरायला सुरुवात होत आहेत आणि त्याचबरोबर या परीक्षेसाठी काय अभ्यास करावा लागणार आहे, तर या सर्वांची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा निश्चितच प्रयत्न करावा असं मला वाटतं, कारण जे कोणी शिक्षक होऊ इच्छिणारे विद्यार्थी आहेत तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचल्यानंतर त्यांना समजेल की कधी परीक्षा आहे आणि या परीक्षेचा काय अभ्यासक्रम आहे आणि तो कशा पद्धतीने करायचा आहे. जेमतेम साधारण एक महिनाच बाकी आहे परीक्षेला, त्यामुळे जेवढा जास्त होईल तेवढा तुम्हाला कमी वेळामध्ये जास्तीत जास्त अभ्यास या ठिकाणी करायचा आहे. आता या परीक्षेसाठी सुरुवातीला आपण बघूया की परीक्षेचा कालावधी, अर्ज सादर करण्याचा कालावधी कधी आहे, कितीपर्यंत आहे, अंतिम दिनांक काय आहे आणि परीक्षेचा दिनांक काय आहे. आणि मग परीक्षेचा फॉर्म भरण्याची प्रोसेस तर आपल्या सर्वांना माहितीच आहे आणि जरी माहिती नसेल तर या जाहिरातीमध्ये सर्व प्रोसेसही दिलेली आहे. ठीक आहे, तर पहा, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस या परीक्षेचे ऑनलाईन पद्धतीने आयोजन करण्यात येणार असून त्यासाठी ऑनलाईन प्रणालीद्वारे अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज पण ऑनलाईन आहेत आणि परीक्षा पण कशी आहे, ऑनलाईन आहे. या ठिकाणी बघा, मागच्या वर्षी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी झाली होती. मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीसला झाली होती आणि ती अभियोग्यता आम्ही लोकांनी दिली होती आणि त्यामध्ये उत्तीर्ण होऊन आज आम्ही शाळेत पण जॉईन झालेलो आहोत. त्यामुळे स्वत आम्ही त्यामुळे मी तरी किमान स्वतःचे अनुभव या व्हिडिओमध्ये आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर पहा, ऑनलाईन अर्ज सादर करण्याची वेब लिंक पण दिलेली आहे, I B P S online dot I B P S dot in. ठीक आहे, इथे पहा, इथे वेब लिंक दिलेली आहे. यानंतर पहा, अर्ज ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा कालावधी आहे उद्यापासूनच सव्वीस चार दोन हजार पंचवीस ते दहा मे दोन हजार पंचवीस. पहा, दहा मेपर्यंतच डेट दिलेली आहे. साधारणतः दहा बारा ते तेरा दिवस आहेत, त्यामुळे लवकरात लवकर अर्ज ऑनलाईन भरून घ्यायचे आहेत. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक आहे दहा मे रात्रीचे बारा वाजेपर्यंत आहे. ठीक आहे. त्यानंतर ऑनलाईन प्राप्त करून घेण्याचा कालावधी प्रवेशपत्र परीक्षेच्या सात दिवस अगोदर आपल्याला माहिती कळवण्यात येते की परीक्षा कधी आहे आणि आपलं जे हॉल तिकीट आहे तर ते येतं परीक्षेच्या सात दिवस अगोदर. आणि ऑनलाईन परीक्षेचा दिनांक पहा महत्त्वाचा आहे. या ठिकाणी ऑनलाईन परीक्षेचा दिनांक दिलेला आहे चोवीस मे ते पाच सहा, म्हणजे चोवीस मे ते पाच जूनपर्यंत कधीही या वेळेमध्ये कधीही आपली ऑनलाईन परीक्षा होऊ शकते. आता हे या वेळेत कधी पण म्हणजे काय असतं की बाबा जसे जेवढे विद्यार्थ्यांचे प्रवेशपत्र आलेले आहेत तर त्या विद्यार्थ्यांना डिस्ट्रीब्यूट करून ठराविक दिवशी ठराविक विद्यार्थी ठेवले जातात. म्हणजे चोवीस तारखेला काही विद्यार्थी, पंचवीसला काही विद्यार्थी, तर याप्रमाणे. तर अशा पद्धतीने ह्या परीक्षेचा कालावधी दिलेला आहे. परीक्षा कधी आहे, ऑनलाईन अर्ज कधी भरायचा आहे त्यानुसार. ठीक आहे. यानंतर पहा उपलब्ध पदसंख्या जी आहे तर राज्यातील शिक्षण सेवकांच्या शिक्षकांच्या रिक्त पदांची माहिती विषय, प्रवर्ग, माध्यम आणि बिंदू नामावलीनुसार पवित्र पोर्टलवर या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर परीक्षेचं माध्यम आणि अभ्यासक्रम. परीक्षेचं माध्यम आहे मराठी, इंग्रजी आणि उर्दू असेल. मराठीवाल्यांसाठी मराठी, इंग्रजीवाल्यांसाठी इंग्रजी आणि उर्दू माध्यमांसाठी उर्दूमध्ये पेपर असेल. यामध्ये भाषिक क्षमता मराठी आणि भाषिक क्षमता इंग्रजी यावरील प्रश्न वगळता इतर सर्व प्रश्न द्विभाषिक असतील. आता ज्यांचं स्पेशल मराठी आहे त्यांचा पेपर मराठीतच असेल आणि ज्यांचं इंग्रजी आहे त्यांचं इंग्रजीच असेल, परंतु बाकीचे जे प्रश्न आहेत ते सर्व द्विभाषिक असणार आहेत. ठीक आहे. त्यामुळे परीक्षार्थींनी इंग्रजी मराठी अथवा इंग्रजी उर्दू यापैकी एक माध्यम ऑनलाईन भरतीवेळी निवडणे आवश्यक आहे. म्हणजे जेव्हा आपण ऑनलाईन परीक्षेच्या वेळी माध्यम विचारलं जातं तर त्यावेळी तुम्हाला मराठी माध्यम दिसणार नाही, तर काय दिसेल, इंग्रजी मराठी, बरोबर. आणि जे उर्दू आहेत उर्दूवाले तर त्यांना दिसेल इंग्रजी उर्दू. ठीक आहे. म्हणजे त्यांना पेपर इंग्रजीमध्ये पण येईल आणि उर्दूमध्ये पण येईल आणि मराठीवाल्यांना पेपर इंग्रजी आणि मराठी दोन्हीमध्ये येतात. ठीक आहे. प्रश्नांचं भाषांतर अथवा अर्थाबाबत काही संदिग्धता जर असेल तर इंग्रजी माध्यमातील प्रश्न अंतिम समजले जातील. ज्यावेळी आता काही वेळा काही प्रश्न असे असतात, आता मी जेव्हा परीक्षा दिली त्यावेळी पण असे काही प्रश्न होते की मराठीमध्ये त्याचा अर्थच लागत नव्हता, बरोबर. म्हणजे मराठीमध्ये काहीतरी मिस्टेक असायची, मग अशा वेळी आपण तिथे ऑब्जेक्शन नाही घेऊ शकत की इथे प्रश्न प्रश्नामध्ये मिस्टेक होती, कारण त्यांनी इथे जाहिरातीमध्येच दिलेलं असतं की ज्यावेळी असे संदिग्ध प्रश्न असतात त्यावेळी इंग्रजीमध्ये जे काही असेल ते बरोबर समजलं जाईल, बरोबर. म्हणजे मराठीमध्ये जरी तुम्हाला काही संदिग्धता वाटली तर सरळ इंग्रजीतला प्रश्न बघायचा, म्हणजे तिथे आपला जो काही आपला प्रश्न आहे तो मिटेल. पुढे पहा, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीकरिता उमेदवाराने निवडलेले माध्यम हे केवळ चाचणी परीक्षेपुरतंच मर्यादित राहील. म्हणजे आता तुम्ही अभियोग्यता चाचणी इंग्लिश माध्यमामध्ये दिली, तुम्ही टाकले इंग्रजी माध्यम, आणि मग तुम्ही असं नाही म्हणू शकत की मला इंग्रजी माध्यमाची शाळा पाहिजे, असं नाही. हे जे माध्यम आहे ते फक्त परीक्षेपुरतंच मर्यादित राहतं, हे एक लक्षात ठेवा. यानंतर पहा, जाहिरातीमध्ये अजून काय दिलेलं आहे. अभ्यासक्रम सर्वात महत्त्वाचा प्रश्न आपला या ठिकाणी आलेला आहे. आता ह्या व्हिडिओच्या शेवटी मी अभ्यासक्रमाबद्दल थोडंसं बोलणारच आहे आणि काय रेफर करायचं आहे तुम्हाला हे पण या व्हिडिओच्या शेवटी मी सांगणारच आहे. पहा, सदर परीक्षा ही दोनशे गुणांची राहील. परीक्षेसाठी निवडलेले पुढीलप्रमाणे दोन घटक असतात. पहा, परीक्षा दोनच घटकांवर आहे, एक अभियोग्यता आणि एक बुद्धिमत्ता. यामध्ये अभियोग्यताचं साठ टक्के प्रमाण आहे आणि बुद्धिमत्तेचं चाळीस टक्के आहे. म्हणजे तुम्ही बुद्धिमत्ता तुमची खूप चांगली असेल, चाळीस टक्के म्हणजे किती, एकशे वीस बुद्ध अभियोग्यता आणि ऐंशी बुद्धिमत्ता, म्हणजे दोनशेपैकी चाळीस टक्के म्हणजे ऐंशी मार्काची तर बुद्धिमत्ताच आहे. बुद्धिमत्ता तुम्ही चांगलं केलं असेल तर ऐंशीपैकी ऐंशी मार्क तुम्ही या ठिकाणी मिळवू शकता. पण ते कधी, जेव्हा तुम्ही जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका सोडवण्याचा प्रयत्न कराल. पहा, ही परीक्षा जर तुम्हाला, माझा स्वतःचा अनुभव सांगते, ही परीक्षा जर तुम्हाला उत्तीर्ण व्हायची असेल तर अभ्यास कमी असेल तर चालेल, पण तुमची प्रश्न सोडवण्याची, प्रश्नपत्रिका सोडवण्याची प्रॅक्टिस ही जास्त पाहिजे. मी साधारण दोन वर्ष अभ्यासाबाहेरच होते, म्हणजे अभ्यासापासून वंचित होते. दोन वर्षानंतर जेव्हा मी ही परीक्षा दिली त्यावेळी मी सतत कंटिन्यूमध्ये अभ्यासामध्ये नव्हतेच, परंतु मी जेव्हा जाहिरात निघाली त्यानंतर फक्त प्रश्नपत्रिका सोडवत गेले. म्हणजे मला प्रश्नपत्रिका सोडवण्याची प्रॅक्टिस एवढी झाली की म्हणजे कमी वेळेमध्ये मी पूर्ण प्रश्न वाचू शकले. आणि जर तुम्ही प्रॅक्टिस नाही केली तर काय होणार, इथे वेळ कमी असतो, ऑनलाईन प्रश्न असतात, ऑनलाईन आपल्याला हाताळायची प्रॅक्टिस नसते. मी ऑनलाईन जास्तीत जास्त प्रश्न हाताळण्याचा प्रयत्न करायचा. ऑनलाईन कुठे टेस्ट सिरीज मिळाली, आपली पण टेस्ट सिरीज आहे ऑनलाईन, ऑनलाईन टेस्ट सिरीज मिळाली, टेस्ट सिरीज घ्या आणि ऑनलाईन सोडवण्याचा प्रयत्न करा. या पद्धतीने जेव्हा तुम्ही स्वतः कम्प्युटरवर किंवा मोबाईलवर जेव्हा ऑनलाईन, शक्यतो कम्प्युटरवर सोडवा, ऑनलाईन कराल प्रॅक्टिस, त्यावेळी तिथे तुम्हाला प्रत्यक्षात परीक्षेमध्ये अडचण येणार नाही, कारण आपल्याला तिथे परीक्षा कम्प्युटरवरच द्यायची असते ऑनलाईन. त्यामुळे तर अभियोग्यता आहे एकशे वीस गुणांची आणि बुद्धिमत्ता आहे ऐंशी गुणांची. आता अभियोग्यतेमध्ये काय असतं बघा, अभियोग्यता या घटकांतर्गत सर्वसाधारणपणे गणितीय क्षमता, वेग आणि अचूकता, भाषिक क्षमता इंग्रजी, भाषिक क्षमता मराठी, अवकाशीय क्षमता, कल, आवड, समायोजन, व्यक्तिमत्व इत्यादी उपघटक राहतील. आता यामध्ये पहा, अभियोग्यतेमध्ये थोडक्यात गणिताचे थोडे फार टॉपिक असतात आणि जास्तीत जास्त करून तर आपलं जे डी एड आणि बी एडचे जे मानसशास्त्राचे जे घटक आहेत तर ते बऱ्यापैकी या ठिकाणी विचारले जातात. त्याचबरोबर एक शिक्षक म्हणून आपण शाळेमध्ये कशा पद्धतीने विद्यार्थ्यांना सामोरे गेलं पाहिजे, विद्यार्थ्यांच्या अडचणी सोडवल्या पाहिजे, विद्यार्थ्यांच्या अडचणी आल्या त्यावर आपण कशा पद्धतीने मात करायला हवं, अशा पद्धतीची अभियोग्यतेमध्ये प्रश्न विचारले जातात. अवकाशीय क्षमता, कल, आवड, समायोजन आणि व्यक्तिमत्व. तर बालमानसशास्त्र जे आपलं डी एड आणि बी एड दोन्हीचंही मानसशास्त्र या ठिकाणी उपयोगी येतं. त्यामुळे अभियोग्यतेमध्ये मानसशास्त्राचा थोडाफार अभ्यास करा, एखादं पुस्तक मानसशास्त्राचं हाताळा किंवा मागचे जे काही प्रश्न असतील आपले टी ई टीचे पण चालतील मानसशास्त्राचे. आणि आता इथे कसं आपल्या कलेवरच प्रश्न असतात, म्हणजे आपण किती स समायोजन किंवा कौशल्यात्मक प्रश्न थोडक्यात असं असतं की असं असेल तर काय कराल, एक शिक्षक म्हणून तुम्ही विद्यार्थ्यांशी कसे ट्रीट कराल विद्यार्थ्यांना, अशा पद्धतीचे प्रश्न साधारण यामध्ये विचारले जातात. आणि यामध्येच गणितीय क्षमता, वेग, अचूकता याचे पण प्रश्न असतात. भाषिक क्षमता म्हणजे इंग्रजीवर आधारित थोडे प्रश्न असतात आणि मराठीवर आधारित प्रश्न असतात. ठीक आहे. आणि बुद्धिमत्तेमध्ये तर आपलं आकलन, वर्गीकरण, समसंबंध, क्रमश्रेणी, तर्क, अनुमान, कूटप्रश्न, सांकेतिक भाषा, लयबद्ध मांडणी इत्यादी उपघटक राहतील. सदर परीक्षा ही विषय ज्ञानावर होणार नाही, त्यामुळे या परीक्षेच्या अभ्यासक्रमासाठी विशिष्ट स्तर मर्यादा असणार नाही. आता इथे विशिष्ट स्तर मर्यादा नाही, कारण आपली ही परीक्षा विषय ज्ञानावर नाही आहे, बरोबर. म्हणून बुद्धिमत्तेमध्ये बुद्धिमत्तेमध्ये सुद्धा पहा जास्त तुम्हाला आकडेमोड करणारे प्रश्न नाहीत येणार, प्रश्न येणार ते कौशल्यात्मकच येणार. यामध्ये पण अनुमान, तर्क, अनुमान म्हणजे असं असेल तर तुम्ही काय अनुमान मांडाल, काय तर्क कराल, अशा पद्धतीचेच प्रश्न येतात, बरोबर. त्यामुळे आपली आकलन क्षमता किती आहे, आपण त्यावर कशा पद्धतीने उत्तर आपण देतो यावरच आधारित ही परीक्षा असते. तर यामध्ये बघा, जो कोण I B P S किंवा बँकिंगचा जो अभ्यास करतो तर त्याला ही परीक्षा सोपी जाणार असं म्हटलं तरी चालेल, कारण बँकिंगवर आधारित जसे जसे प्रश्न असतात तसेच प्रश्न या परीक्षेमध्ये येतात. मागच्या वर्षीही तसंच झालेलं. दोन हजार तेवीसला ज्यावेळी मी परीक्षा दिली त्यावेळी जास्तीत जास्त प्रश्न हे बँकिंग आधारित होते, म्हणजे मॅथ्स आणि रिझनिंग जे आपण म्हणतो त्यावर आधारित जास्त प्रश्न होते. आणि ते प्रश्न सोडवल्यानंतर माझा तर दोन वर्ष अभ्यास नव्हता, परंतु माझं गणित बुद्धिमत्ता चांगला असल्यामुळं मी गणित बुद्धिमत्तेच्या आधारेच ही परीक्षा उत्तीर्ण झाली असं म्हणायला पण हरकत नाही. त्यामुळे तुम्ही पण गणित बुद्धिमत्तेची जास्त प्रॅक्टिस करा. बघा आता या परीक्षेमध्ये कालावधी किती आहे, एकशे वीस मिनिटे म्हणजे दोन तासांचा कालावधी आहे. दोनशे गुण आणि दोन तास कालावधी. आत्ता वाटतं की खूप कालावधी आहे, पण असं नाही होत, कारण जेव्हा तुम्ही ऑनलाईन प्रश्न टॅकल करता त्यावेळी खूप वेळ लागतो, पण जेव्हा तुम्ही जर प्रॅक्टिस कराल, ऑनलाईनच प्रॅक्टिस कराल तर मग तुम्हाला या वेळेचा चांगला सदुपयोग करता येऊ शकतो. त्यामुळे ऑनलाईन प्रॅक्टिस ही अतिशय महत्त्वाची आहे. पुढे पदसंख्या आणि आरक्षणासंदर्भात पण काही तरतुदी आहेत. आता ही जी जाहिरात आहे तर सर्वांनी ही जाहिरात व्यवस्थितरित्या वाचून घ्यावी.
सर्वच इथे वाचून दाखवण्यापेक्षा, व्हिडिओ लेंदी बनवण्यापेक्षा आपण काय करूया, महत्त्वाचेच फक्त टॉपिक या ठिकाणी बघूया. आणि मेन मुद्दा आपला आहे की कसा अभ्यास करायचा आहे, काय वाचायचं आहे, काय यावर आपण जरा थोडी चर्चा करूया. यामध्ये पहा, उमेदवारांची पात्रता आहे अठरा वर्ष आणि शासन वेळोवेळी शासन निर्णयाद्वारे विहित करेल अशी वयोमर्यादा या ठिकाणी लागू करण्यात आलेली आहे. शैक्षणिक, व्यावसायिक आणि इतर अर्हता अर्हता पण दिलेली आहे. तर ही पण तुम्ही एकदा सर्व सर्वच जाहिरात व्यवस्थितरित्या वाचून घ्या. ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत या ठिकाणी पहा, तुम्ही स्वतः अर्ज करत असाल तर स्वतः अगोदर ही सुरुवातीला पूर्ण अर्ज कसा करायचा आहे काय याचं संपूर्ण वाचन करा. आणि जर तुम्ही कॅफेवर वगैरे जाहिरात अर्ज करत असाल तर काही गरज नाही, कॅफेवाले तुम्हाला भरून पण देतील. पण स्वतः जर जाहिरात ब स्वतः जर फॉर्म भरायचा असेल तर हे सर्व थोडं व्यवस्थित वाटा, पासपो वा वाचा, पासपोर्ट साईज फोटो कसा पाहिजे, स्वाक्षरी कितीची पाहिजे, डाव्या हाताची निशाणी पाहिजे. त्यानंतर काही मला वाटते असं हे पण येतं, प्रतिज्ञापत्राचा नमुना पण असतो, तो स्वहस्ताक्षरित प्रतिज्ञापत्र असतं आणि ते त्या ठिकाणी अपलोड करायचं असतं. त्यामध्ये आपल्याला डाव्या हाताचा अंगठा पण द्यायचा असतो. तर अशा पद्धतीची ही जाहिरातीमध्ये काही माहिती दिलेली आहे. परीक्षेचे शुल्क आहे खुल्या वर्गातील खुल्या संवर्गातील उमेदवारांसाठी नऊशे पन्नास रुपये आणि मागासवर्गीयांसाठी आठशे पन्नास रुपये. परीक्षा शुल्क विना परतावा असते, म्हणजे नॉन रिफंडेबल असते. असं नाही की मी परीक्षा पास नाही झाले तर माझी फी वापस करा, असं नसतं. उपरोक्त परीक्षा शुल्काव्यतिरिक्त बँक चार्जेस आणि तसेच त्यावरील देय अतिरिक्त असतील. तर या पद्धतीने पहा, जिल्हा परीक्षा केंद्रावर निवड, आपण जे काही केंद्र देणार आहोत तर त्या केंद्राच्या जिल्ह्याच्या ठिकाणी आपली परीक्षा असणार आहे. प्रवेशपत्र या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. M S C E P Pune dot in या संकेतस्थळावर आपलं प्रवेशपत्र येणार आहे. परीक्षेच्या किती दिवस अगोदर? सात दिवस अगोदर. परीक्षेसाठी काय घेऊन जायचं आहे काय हे सर्व या ठिकाणी दिलेलं आहे. तर सर्वांनी जाहिरात अगोदर व्यवस्थित वाचून घ्या. चला, ही झाली टेटची जाहिरात. तर सर्वांनी जोरदार तयारीला लागावं असं मला वाटतंय, कारण जाहिरात तर आलेली आहे. आता पहा, या जाहिरातीच्या अभ्यासक्रमानुसार अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी, तर यामध्ये आपण काय वाचणार आहोत, कोणती पुस्तकं रेफर करणार आहोत. आणि म्हणलं आता एकच महिना शिल्लक आहे मॅडम, एका महिन्यात काय काय करायचं, तसं नाही. आपण काय आता एका महिन्यात तयारी करणार आहोत का? आपण खूप दिवसापासून वाट पाहतोय ना, म्हणजे आपण बऱ्याच दिवसापासून परी अभ्यासामध्ये आहोतच, बरोबर, अभ्यासाच्या सातत्यात आहोतच. तर त्यानुसार आता असं वाटतं मला की एक महिना शिल्लक आहे तर तुम्ही जास्तीत जास्त गणित बुद्धिमत्तेची प्रॅक्टिस करा. त्याचबरोबर सोबत एक मानसशास्त्र, म्हणजे आपल्या डी एडचे मी जेव्हा परीक्षा दिली तेव्हा उपपत्ती आणि जे आपले असे फॅक्च्युअल प्रश्न होते ते दोन चार असेच प्रश्न होते फक्त, की ही उपपत्ती कोणाची, हा सिद्धांत कोणाचा, बरोबर, मॉस्लो वगैरे ह्यांचे जे उपपत्ती आहेत तर त्यावर दोन तीनच प्रश्न होते. बाकीचे जे प्रश्न सगळे आकलनात्मक होते, म्हणजे प्रश्न वाचायचं, आपण आकलन करायचं आणि त्यानुसार आपण उत्तर द्यायचं, अशा पद्धतीचे प्रश्न. त्यामुळे वाचन जास्त ठेवा, गणित बुद्धिमत्ता जास्तीत जास्त सोडवा. गणित बुद्धिमत्तेसाठी पुस्तक म्हणाल तर तुमची जर स्कॉलरशिप आणि नवोदयची प्रॅक्टिस असेल तर अडचण नाही येणार, आणि जर ती प्रॅक्टिस नसेल तर सरळ आर एस अग्रवाल रिझनिंग हे एक पुस्तक आहे, त्यावर बरेच बऱ्यापैकी आकलनात्मक प्रश्न आहेत, तर ते सोडव जमलं तर ते सोडवा. आता या कमी वेळामध्ये एवढं मोठं आर एस अग्रवाल पण सोडवणं होणार नाही, त्यामुळे जास्तीत जास्त काय करा, प्रश्नपत्रिका बघा. मागच्या ज्या काही तुम्हाला प्रश्नपत्रिका भेटतील किंवा बँकिंगच्या काही प्रश्नपत्रिका मिळतील. आता बँकिंगचा एक प्रॉब्लेम होईल की ते इंग्लिशमध्ये प्रश्नपत्रिका असतात, इंग्लिश हिंदी, त्यामुळे तुम्हाला ते परत मराठी माध्यम असेल तर ते थोडंसं अवघड जातं. त्यामुळे रिझनिंगचं एखादं उत्तम असं कुठलंही मार्केटमध्ये सध्या अवेलेबल असेल, सध्या जे जास्त चालतं ते एक रिझनिंगचं पुस्तक उचला आणि व्यवस्थित त्या पुस्तकातले सगळे टॉपिक तुम्हाला समजतात का बघा. प्रश्न सोडवायच्या भानगडीत पडू नका, ते टॉपिक तुम्हाला समजला का हे लक्षात घ्या आणि त्या टॉपिकशी रिलेटेड आपले टेटचे काही प्रश्नपत्रिका उपलब्ध आहेत. आता माझी पण एक टेस्ट सिरीज आहे टेटची, तर ती एकदा टेस्ट सिरीज तुम्ही कुठली पण एक लावा, कोणती पण, हीच लावावी अशी नाही, कोणती पण एक टेस्ट सिरीज लावा, जेणेकरून त्यामध्ये दोन तास वेळ आहे, दोनशे प्रश्न आहेत आणि ते दोनशे प्रश्न दोन तासामध्ये आपण टॅकल केले पाहिजे. बस एकच एवढा फंडा, दोन तासात दोनशे प्रश्न टॅकल झाले पाहिजेत, वाचून झालेच पाहिजेत. आणि तिथे असं नाही करायचं की एक प्रश्न वाचला, उत्तर नाही येत, सोडून दिलं, पुढे गेला, असं नाही करायचं. तर ते प्रश्न तिथे टिक कराच तुम्ही. फिफ्टी फिफ्टी पर्सेंट असेल, दोन पर्याय वाच-, वाटत असतील तर दोन पर्याय की एक पर्याय टिक करा. तिथे एक ऑप्शन असतं फायनल, आणि जर तुम्हाला ते रिवाईज करायचं असेल म्हणजे परत एकदा ते बघायचं असेल तर वेगळा कलर येतो, फायनल असेल तर ग्रीन कलर येतो. आणि तुम्ही जर तिथे एक ऑप्शन असतं की हे मला प्रश्न परत बघायचे आहेत, तर त्या ठिकाणी पर्पल कलर असा येतो. मग तुम्ही हे शेवटपर्यंत दोनशे असंच करत राहा, दहा पंधरा मिनटं नक्कीच शिल्लक राहतील. पहिल्यापासून जर फास्ट प्रश्न वाचत गेलात तर दहा पंधरा मिनटं शिल्लक राहतात आणि या वेळी दहा पंधरा मिनटाच्या वेळेमध्ये जे पर्पल कलरचे प्रश्न आहेत झालेले पर्पल रंगाचे, ते तुम्हाला परत बघायचेत असे. आणि जर यदा कदाचित तुम्हाला ते परत बघणं झालेच नाहीत, शेवट द-, दोनशे, अं, प्रश्नापर्यंत जाईपर्यंत तुमचा वेळ जर संपला तर मग मागचे तुम्ही सोडून दिले नाही ना प्रश्न, कुठलं तरी एक ऑप्शन तुम्ही टिक केलाय, मग तो काउंट केला जातो, तो ग्राह्य धरला जातो. पण जर तुम्ही तो सोडून दिला, मला हे परत एकदा बघावं लागेल असं म्हणून जर तुम्ही सोडलं आणि पुढे गेलात, दोनशे प्रश्नापर्यंत गेलात आणि दोन तास वेळ संपला, मग अशा वेळी तेव्हा काय करणार, तेव्हा तर ते तुमचं राहूनच जातील ना प्रश्न. त्यासाठी कुठलाही प्रश्न स्किप करायचा नाही, जे तुम्हाला उत्तर वाटते ते टिक करायचं.
फायनल असेल ग्रीन करा, फायनल नसेल पर्पल करा, बरोबर. तर या पद्धतीने पेपर कसा टॅकल करायचा यावर आपण थोडंफार बोललेलो आहोत. तर यानंतर मी प्रयत्न करेल की डिटेलमध्ये अभियोग्यता आणि बुद्धिमत्तेच्या एखाद्या पेपरसोबत या अभ्यासक्रमाच्या घटकांवर डिटेलमध्ये आपण चर्चा करूया, याचा मी प्रयत्न निश्चितच करेल. म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये एखादी प्रश्नपत्रिका घेऊन त्यामध्ये ह्या अशा पद्धतीचे प्रश्न येतात तर हे मी सांगण्याचा प्रयत्न करेल. तर या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. तर सर्वांना परत एकदा ही आनंदाची बातमी, त्यासाठी सर्वांचं अभिनंदन पण आणि परीक्षेला तुम्हाला सामोरे जायला माझ्याकडून खूप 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 साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.